Good morning friends, my name is Sakshi. I learn in sixth standard. My school name is Z P P S Primary School Pardi. आज आम्ही वाचनाच्या सोहळ्यात हे पुस्तक वाचलं. ह्या पुस्तकाचे नाव आहे How to Hide a Whip-poor-will and Other Birds. हे पुस्तक खूप छान आहे आणि हे पुस्तक आम्हाला गजानन थत्ते, मुंबई, विलेपार्ले ह्या सरांनी आमच्यापर्यंत पोहोचले हे पुस्तक. आणि मी हे पुस्तक वाचलं तेव्हा मला आत्तापर्यंत आम्हाला असं वा आम्ही आतापर्यंत सरडाच आपला रंग बदलतो हे पाहिले, पण मी हे पुस्तक वाचल्यानंतर मला असं कळालं की वेगवेगळे पश पक्षी पण हे त्यांचे रंग रंग बदलतात आणि ते शिकारीहून वाचून वाच स्वतःला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या पानात, वेगवेगळ्या दगडात लपून बसतात. त्यांच्या त्यांची अंडी एका दगडात लप म्हणजे दगडामध्ये मिळतात, म्हणून ते अंडे आपल्याला दिसत नाही. आणि मी आतापर्यंत ह्यातले हे बघा, हे पक्षी मी कधीच इथला हा पक्षी मी कधीच पाहिला नाही. आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचलं तेव्हा मला काही अक्षर आले नाही, पण मला ह्या ह्या पुस्तक चित्रावरून कळालं. आणि मी जे अंड्याचं सांगत होती अगा, आता बघा ह्या चित्रामध्ये तुम्हाला पक्षी दिसत आहेत का? पण आपण जर बारीक डोळ्यांनी करून बघून बघितलं तर हा पक्षी मला दिसला. आणि मी जे ते पक्षी सांगत होते दगडातलं त्यांचे अंडे संरक्षण करत होता तो पक्षी म्हणजे हा हा पक्षी. आणि हे त्यांचे अंडे बघा, ह्याच्यातले त्याचे अंडे दिसत आहेत का ह्या दगडामध्ये? पण मला बारीक डोळे डोळे करून हे दिसले हे तीन अंडे. आणि मी जर हे हे गजानन थत्ते सरांनी हे पाठवलं नसतं तर मला ह्या पुस्तकातले वेगवेगळे पक्षी कसे रंग बदलतात हे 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 कळलं नसतं. आणि मी गजानन थत्ते सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी हे पुस्तक आम्हाला पाठवले. Thank you.